सिम कार्ड बंद ठेवल्यास मोठा दंड, शुल्क वसूल करण्याची ट्रायची योजना, ग्राहकांवर बोजा पडणार आहे. सविस्तर बातमी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये दोन सिम कार्ड ठेवत असाल आणि त्यातील एक कार्ड बंद असेल तर अशा सिम कार्डवर तुम्हाला शुल्क भरावे लागण्याची शक्यता आहे. हे शुल्क एक रकमी किंवा वार्षिक आधारावर घेतले जाऊ शकते. ट्रायने मोबाईल फोन किंवा नंबरसाठी मोबाईल ऑपरेटर्सकडून शुल्क आकारण्याची योजना तयार केली आहे. त्यामुळे कंपन्या हे शुल्क वापरकर्त्यांकडून वसूल करू शकतात. मोबाईल ऑपरेटर त्यांचा वापरकर्ता सोडून जाईल या भीतीमुळे बऱ्याच काळापासून बंद असलेली सिम कार्ड बंद करत नाहीत. नियमांनुसार सिम कार्ड दीर्घकाळ रिचार्ज न केल्यास ते काळ्या यादीत टाकण्याची तरतूद आहे. अशा परिस्थितीत ट्रायने मोबाईल ऑपरेटरवर दंड आकारण्याची योजना आखली आहे, ज्याचा भार टेलिकॉम कंपन्या सामान्य वापरकर्त्यांवर टाकू शकतात. कोट्यवधी नंबर काळ्या यादीत. आकडेवारीनुसार सध्या एकवीस पूर्णांक एक्क्याण्णव शतांश कोटींहून अधिक मोबाईल नंबर काळ्या यादीत समाविष्ट आहेत, जे बऱ्याच काळापासून सक्रिय नाहीत. एकूण मोबाईल क्रमांकांपैकी हे प्रमाण सुमारे एकोणीस टक्के आहे. सरकार स्वतः मोबाईल ऑपरेटरला मोबाईल नंबर सिरीज जारी करते. मोबाईल क्रमांक मर्यादित संख्येत उपलब्ध असल्याचे ट्रायचे म्हणणे आहे. अशा परिस्थितीत सिम कार्डचा योग्य वापर करणे गरजेचे झाले आहे. शुल्क वसुली कशासाठी? देशात सध्या मोबाईल नंबर मिळण्याची समस्या निर्माण झाली आहे. बहुतेक मोबाईल वापरकर्ते त्यांच्या स्मार्टफोनमध्ये दोन सिम कार्ड वापरतात. यामध्ये एक कार्ड चालू असते, तर दुसऱ्याचा वापर खूपच मर्यादित होतो किंवा ते बंद राहते. तसेच काही वापरकर्ते एकापेक्षा जास्त मोबाईल सिम कार्ड वापरतात. त्यामुळे बंद असलेल्या मोबाईल क्रमांकावर शुल्क वसूल करण्याची योजना आखण्यात आली आहे. प्रीमियम नंबरचा लिलाव. प्रीमियम मोबाईल नंबर पन्नास हजार रुपयांपर्यंत लिलावात ठेवता येतो. ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमध्ये मोबाईल नंबर प्लेटचा लिलाव होतो, तसाच हा प्रकार असतो. टेलिकॉम कंपन्या ग्राहकाला शंभर ते तीनशे क्रमांक निवडण्याचा पर्याय देऊ शकतात. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.